Ready, start. Maharashtra सरकारच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक शासन निर्णय 16 एप्रिल 2025 रोजी प्रसारित झाला. त्यानुसार नवीन शैक्षणिक धोरण 2020 अंमलात आणण्यासाठी राज्य सरकारने, म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांच्यामार्फत तयार केलेल्या पायाभूत शिक्षण व शालेय शिक्षण या दोन स्तरांवरील 2024च्या अभ्यासक्रम आराखड्यांना मान्यता देण्यात आली. या निर्णयाच्या अंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी या इयत्तांसाठी मराठी, इंग्रजी आणि मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य असेल असे जाहीर केले. या अनिवार्यतेला बराच विरोध झाल्यानंतर या निर्णयास स्थगिती देण्यात आली. सरकारचा यापूर्वी घेतलेला आणखी एक निर्णय या वर्षापासून 2025 ते 26 लागू होत आहे. हा निर्णय म्हणजे CBSEचा राष्ट्रीय अभ्यासक्रम महाराष्ट्रातील मराठी शाळांमध्ये लागू करणे. परिच्छेद 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयात ब विभागात भाषा शिक्षणाविषयीची काही गोंधळात टाकणारी विधाने आहेत. परिच्छेद. बालकांना लहानपणापासूनच अनेक मौखिक भाषांच्या L2 आणि L3 संपर्कात आणले पाहिजे. शासनाचे येथे म्हणणे असे आहे की इंग्रजी आणि हिंदी या दोन्ही भाषा लहानपणापासूनच ऐकविल्या पाहिजेत. हे कुठे करायचे? किती घरी इंग्रजी सातत्याने ऐकविता येईल? किती घरी सातत्याने हिंदी ऐकविता येईल? शाळांमधून पहिली दुसरीत हे कसे होणार? कोण करणार?
शाळातून यासाठी किती तासिका उपलब्ध होणार? पुन्हा याचा वर्षभराचा उपक्रम तयार करून शिक्षकांच्या माथी सक्तीने घालावा लागेल, ते वेगळेच. थोडक्यात हे अशक्य आहे आणि या धबडग्यात मूळ मराठीचे शिक्षण मागे पडणार आहे. परिच्छेद. बालकांना किमान दोन किंवा तीन भाषा आत्मसात होतील असे उद्दिष्ट पालक व शिक्षकांचे असले पाहिजे. भाषा आत्मसात होते ती नैसर्गिकरित्या आजूबाजूच्या वातावरणातून. ती भाषा आजूबाजूच्या वातावरणात भरपूर प्रमाणात बोलली, वापरली जात असेल तर मुले ती शोषून घेतील. नागपूरमध्ये हिंदी आणि सोलापूरमध्ये कन्नड भाषा अशीच तेथील मुलांना सहजतेने येते. आपण जेव्हा इंग्रजी, हिंदी शाळेत शिकण्या शिकविण्याची गोष्ट करतो, तेव्हा ती आपोआप आत्मसात होण्याची गोष्ट नसते. तिचे प्रभावी वातावरण शाळेत नसते आणि ते तसे कृत्रिमरित्या निर्माणही करता येत नाही. शिवाय त्यांना शाळेच्या तासिकांच्या अल्प घटिकांमध्ये कोंडूनही ठेवता येत नाही. अशावेळी शाळेत ही उद्दिष्टांची स्वप्नदृष्टी निरर्थक ठरते. परिच्छेद. 6 ते 8 वर्षांच्या बालकांमध्ये मौखिक संप्रेषण म्हणजे संवाद साधण्याची संधी व वातावरण उपलब्ध करून दिल्यास बालके भाषा लवकर आत्मसात करतात. सरकारची अपेक्षा अशी आहे की पहिली दुसरीतच मुलांनी प्रत्यक्ष इंग्रजी व हिंदी या दोन भाषा कणभरही येत नसतानाही या भाषांमध्ये परस्पर संवाद करावा, करीत राहावा. म्हणजे इंग्रजी शाळेत पहिलीला प्रवेश करणारी मुले ज्याप्रमाणे पहिल्या दिवसापासून न येणाऱ्या भाषेत चक्क शिकायला सुरुवात करतात, तद्वतच आता त्याही पुढे जाऊन न येणाऱ्या दोन भाषात संवाद करावा अशी अपेक्षा करणे हे आपल्याच अज्ञपणाचे लक्षण आहे.